ज्या लोकांकडे चांगले विचार आणि चांगले संस्कार असतात त्यांना हातामध्ये जपमाळ पकडण्याची गरज नसते. जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाही त्यांच्यापासून दूर जाणंच चांगलं असतं. प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातली गोष्ट सांगू नका, कारण आज जो माणूस तुमच्यासोबत आहे उद्या तो तुमच्या विरोधात जाऊ शकतो. अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुकाच हे कारण नसतं. हृदयापासून जे दिलं जातं ते हाताने देऊ शकत नाही आणि जे मौन राहून बोलता येतं ते शब्दांनी कधीही बोलता येत नाही. बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते, परंतु चालाकी करायची की इमानदारीने जगायचं हे संस्कारावर अवलंबून असतं. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केला आहे का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल? नक्की विचार करा. मृत्यू आणि हसणं ही दोन शक्तिशाली उपकरणं आहेत. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे, तर हसणं सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग आहे. मन दुःखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका, कारण मन थोड्या वेळाने नीट होतं, पण एकदा बोललेले शब्द परत माघारी घेता येत नाही. आयुष्य जगताना मौन राहणं आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळेस मात्र शस्त्र हातात घेणं जास्त गरजेचं असतं. लढण्याची ताकद तर प्रत्येकाजवळच असते, पण कोणाला जिंकणं आवडतं तर कोणाला नातं निभावणं आवडतं. मेहनतीच फळ आणि अडचणीचं उत्तर उशिरा का होईना पण नक्की मिळतं. अशा व्यक्तीच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्याच्याजवळ सहनशक्ती आहे. ब्लेडची धार खूप जास्त असते, पण ती झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड मजबूत असते, पण ती केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्यांच्यामधील गुणानुसार श्रेष्ठ असतो. म्हणूनच स्वतःची तुलना कधीही दुसऱ्याबरोबर करू नका. जेव्हा तुम्ही दुसऱ्यासाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि हाच तर निसर्गाचा नियम आहे. आपले लोक तर तेच असतात, त्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून येणारे जाणारे लोकसुद्धा करतात. जर एखादी इच्छा पूर्ण नाही झाली तर क्रोध वाढतो, राग वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणंच श्रेष्ठ आहे. जी व्यक्ती स्वतःवर खुश नाही तर ती व्यक्ती जगातलं कोणतंही सुख मिळालं तरी ती सुखी राहू शकत नाही.
मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात, पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मदत करणारं कोणीच नसतं. हे कलयुग अर्थ आणि कामाचं युग आहे. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नातं ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळत राहतील. स्वतःला असं कधीही बनवू नका की लोक तुमचा गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसं बनायचं आहे हे तुमच्यावर आहे, नाहीतर कुणीही येईल आणि तुमचं मन तोडून जाईल. तुम्ही तुमचं दुःख लोकांना सांगितलं तर लोक तुमच्यापासून दूर पळू लागतील, कारण त्यांना माहीत असतं जेवढं अशा लोकांच्या जवळ राहाल तेवढं त्यांचं दुःख ऐकत बसावं लागेल आणि तुम्ही सफल झालात तर लोकांना तेही आवडत नाही. हे जग मोठं विचित्र आहे. दुःखी माणसाची मदत करत नाही आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही. कोणतीही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दामून त्रास देणं हे सगळ्यात मोठं पाप आहे. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील. जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कुणीच तुमची कदर करणार नाही. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळं वाईट आणि चुकीचं दिसतं तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा हा बदामापेक्षा महाग असतो. ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवलं त्याची सफलता देव कधीही थांबवत नाही. एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्यासमोर होतं, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिलात. या जगामध्ये हारलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करीत नाही आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली, सक्सेसफुल झाली तरीही त्याच्यावर कुणीही आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कुणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणासमोर व्यक्त देखील करू नका. हे ऐकायला जरी वाईट असलं तरी हेच सत्य आहे. जी व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याचा पण चुकीचा अर्थ काढते त्या व्यक्तीला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ घालवू नका. जीवनात पुढे जायचं असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचं बोलणं हे मनोबल कमी करणारच असतं.